शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज 14 एप्रिल. सर्वात अगोदर सर्व तमाम शेतकरी बांधवांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, आज रविवार. रविवारच्या दिवशी खास करून आपल्या सर्वांसाठी आनंदाची दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ती आनंदाची बातमी जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर याच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले उशिरा रात्रीपर्यंतचे सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. बातमी लगेच बघू मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, यंदा मान्सून जरा लवकर येणार आणि मनसोक्त बरसणार, हवामान शास्त्रज्ञांनी वर्तवला अंदाज. मित्रांनो, यंदा एल निनोचा प्रभाव कमी होत असून जूनच्या अगोदरच संपुष्टात येणार आहे. दुसरीकडे ला निनोचा प्रभाव वाढत असून तो जूनपासून सक्रिय होईल. त्यामुळे यंदा मान्सून लवकर येण्याची शक्यता असून पाऊसही चांगला होईल असा अंदाज अमेरिकेतील National Oceanic and Atmospheric Administration आणि स्कायमेट संस्थेने दिला आहे. गेल्या वर्षी राज्यात चांगला पाऊस झाला नाही. पश्चिम महाराष्ट्रात देखील कमीच पाऊस झाला. त्यामुळे यंदा उन्हाळा अधिक तापदायक ठरत असून पाणी टंचाई जाणवत आहे. अशातच शेतकरी आणि नागरिकांसाठी यंदा आनंद वार्ता असून वरुण राजा चांगला बरसणार असल्याचा अंदाज आहे. यंदा मान्सून वेळेअगोदरच दाखल होणार असल्याची शक्यता आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते इंडियन ओशन डायपोल आणि ला निना एकाच वेळी सक्रिय झाल्याने या सगळ्या गोष्टी घडत आहे. प्रशांत महासागरात सरासरीपेक्षा अधिक थंड समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान आणि हिंदी महासागर डिपोल हिंदी महासागरात समुद्राच्या पृष्ठभागावरील तापमानातील बदलामुळे घडते. या परस्पर संबंधित गतिशीलतेचा नैऋत्य मान्सूनवर लक्षणीय परिणाम होईल असा अंदाज आहे. सध्या एल निनोचे रूपांतरण वेगाला ला निनामध्ये होतच आहे. ते जून ऑगस्टपर्यंत संपूर्णपणे सक्रिय होईल. त्या काळात मान्सूनच्या घडामोडी अधिक होत असल्याने पाऊस चांगला होईल असा अंदाज आहे. एल निनो संपुष्टात येणार नेमके कारण काय, तर ज्या वर्षी एल निनो सक्रिय असतो त्या वर्षी चांगला पाऊस होत नाही असे हवामान विभागाच्या नोंदीचे अनुमान आहे. तर ज्यावेळी ला निनो सक्रिय असतो तेव्हा मात्र चांगला पाऊस होतो. यंदा मान्सूनच्या अगोदरच ला निनोचा प्रभाव वाढणार आहे, त्यामुळे चांगला पाऊस होण्याचे संकेत आता मिळत आहे. एप्रिल ते जून या कालावधीत महासागराच्या पृष्ठभागाचे तापमान सामान्य पातळीवर न्यूट्रल येण्याचे संकेत आहे, तेव्हा एल निनो संपुष्टात येईल. दुसरीकडे ला निनो हा मान्सूनच्या सुरुवातीपासून तयार होण्याची शक्यता आहे. आनंदाची बातमी आहे. चला मित्रांनो, वळूया कापूस बाजार भावाकडे. मित्रांनो, मारेगाव येथे 286 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,550 रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. अमरावती बाजार समितीमध्ये 64 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,400 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा लोकल 750 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,720 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पारशिवनी H4 मध्यम स्टेपल 1132 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा लोकल कापूस 261 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,550 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा लोकल कापूस 420 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,550 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सिंधी सेलू 1660 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,690 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया हिंगणघाट मध्यम स्टेपल 2200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,650 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. फुलंब्री बाजार समितीमध्ये 145 क्विंटल आवक होऊन 8,200 पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. तर निश्चितच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो दुपारून पुन्हा एकदा अशाच शेतीविषयक माहिती घेऊन. या व्हिडिओसाठी इतकंच. सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट. धन्यवाद. भेटूया पुढच्या.